मामा.
हे घे नग मला. मेंढरांचं कसं करायचं? उन्हाचा तडाखा हाय, त्यासनी पाणी.
मामा, म्या बघून येतो पाण्याचं.
अरे कुठं बघणार?
कुठं वडा असेल, आड असेल तर पाजून आणतो त्यासनी पाणी.
जावा, लवकर जावा.
होय.
दत्तू, तुझा दादू सांगते, मी मामा सांगते, थांबतो.
ठीक आहे.
हर्रा!
कोण र? कुठलं तुम्ही?
अहो, बाळू मामांची मेंढर आहे ती.
मग तुम्ही इथं काय करताय?
अहो, उन्हाची तहान लागली आहे मेंढरासनी, म्हणून पाणी पाजाय आणलं आहे.
येडा का खुळा तू? हे पाणी मेंढरासनी पाजणार?
अहो, पार तोंडाला फेस आला आहे त्यांच्या.
अव, तुमच्या पाया पडतो, त्यासनी पाणी पिऊ द्या.
ए, ही खुराड बघितली का? जर ऐकलं नाही ना तर डोसक्यातच घालीन.
असं म्हणतोय वय? अरे मग माझ्याकडे पण काठी हाय, बरं ती कुठं चालवायची हे चांगलंच ठाव आहे मला.
ए, धमकी देतो काय?
ए!
अरे दादू, अहो पाहुणं, आम्ही तंटा करायला आलो नाही.
आमचे बाळू मामा आहेत म्हणून गप बसावं लागतंय.
लय मामा मामा करताय. पाण्याला हात बी लावू द्यायचो नाही. गावासाठी पाणी आहे.
अरे, ही मेंढर पाणी प्यायली तर गावानी काय प्यायचं?
तुझा मामासनी घेऊन ये.
मी जाऊन येतो, बरं तंटा करू नको.
ए, थांब तरी याला.
ए, जरा दम धरा, मामा येतातच.
ए, येऊ दे की, त्यासनी मी बघतो.
ए, मामाचं नाव बी घेऊ नका, लायकी नाहीये तुमची.
ए,
ए!
काय र, एकला झालास? दादू कुठं आहे?
अरे तिघांनी अडवलं आहे आणि पाणी बी पिऊ दे ना मेंढरासनी. लेच वाकड्यात शिरत्यात माणसं मामा.
चल धाव तरी.
हे आहेत वय तुमचं मामा?
काय रे, काय झालं?
का सांगितलं नाही का तुम्हासने?
अरे सांगितलं, तडपडायला लागलेत मेंढर. तुम्हासनी काय दया माया हाय का नाही?
देव माणूस आहे म्हणत होता, मग मेंढरासनी पाणी बी पाजता येईना वय?
माझी मेंढर ओरडत्यात, तोंडाला फेस आलाय त्यांच्या, पाणी पिऊ दे की.
नाही म्हणलेलं समजे नका काय का डोकं फिरलं यांचं?